आज आपण मळलेल्या पिठाची मजेदारची रेसिपी बनवणार आहोत ही रेसिपी त्याच्यानंतर हे मी दोन मोठे कांदे चिरवून घेतले होते जा जा ते तो आता या मिक्सरच्या जारमध्ये घालायचे त्याच्यानंतर इथे मी फक्त अर्धा टोमॅटो घेतलेला आहे इथे आपल्याला जास्त टोमॅटो वापरायचा नाही अर्धा टोमॅटो घ्यायचा आहे आणि आता हे आपल्याला मिक्सरवरती छान असं बारीक करून घ्यायचं आहे आता तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे आपलं हे मिक्सर तयार झालेलं आहे छान असं घट्ट तयार झालेलं आहे जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही नाही छोटीशी हे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे तुम्ही इथे मैदा वापरला तरीही चालेल आता हे पीठ आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे आता इथे अर्धी वाटी मी म्हणजेच अर्धा चमचा छोटा तेल घेतलेला आहे आणि हे कच्चं तेल आपल्याला वापरायचं आहे चवीनुसार मीठ आणि आता हे छान प्रकारे पहिल्यांदा असं तेल मिसन आहे आता हे आपलं छान असं मिक्स करून झालेलं आहे इथे मी पाणी घेतलेलं आहे आता हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे एकदम पाणी ओतायचं नाही मळत मळत आपल्याला हे पाणी ओतून घ्यायचं आहे तर तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे मी आपलं पीठ मोळून घेतलेलं आहे जास्त पातळही करायचं नाही जास्त कडकही नाही मिडियम असं करून घ्यायचं आहे इथे एक मी पॅन घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तीन चमचे तेल घ्यायचं आहे जर तुम्हाला तेल जास्त आवडत नसेल तर तुम्ही एक ते दोन चमच वापरलं तरीही चालेल आता हा मी खडा मसाला घेतलेला आहे यामध्ये मोहरी तेजपत्ता तुमच्या घरात जो खडा मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही टाकायचा आणि त्याच्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि हा कांदा आता आपल्याला लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे कांदा आपला लालसर फ्राय करून झालेला आहे तुम्हाला दिसत असेल बघा जास्तही करपवायचा नाही मिडियम असा गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आता जी आपण मग अशी पेस्ट बनवली होती कांदा आणि टोमॅटोची ती आता यामध्ये घालून घ्यायची आहे आणि आता हे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आता ही जी पेस्ट आहे ती पेस्ट आणि कांदा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे जोपर्यंत या पेस्टला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे साहित्यात होणारी जेव्हा अचानक पाहुणे येतात तेव्हा आपण ही रेसिपी झटपट त्यांच्या अशा प्रकारे आपल्याला हे मीडियम बनवून घ्यायचं आहे त्याच्यानंतर इथे मी मेथी घेतलेली आहे एक वाटी आपल्याला इथे मेथी घ्यायची आहे त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद त्याच्यानंतर एक चमचा लाल तिखट घ्यायचा आहे हे तुमच्या चवीनुसार घ्यायचं आहे त्याच्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि हा एक चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे जर तुमच्याकडे गरम मसाला नसेल तुम्ही चिकन मसाला वापरला तरीही चालेल त्याच्यानंतर अर्धा वाटी पाणी घ्यायचं आहे आणि आता हे आपल्याला चमच्याच्या मदतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील आता हे छान असं आपलं मिक्स करून झालेलं आहे आता हे आपण साईडला ठेवून घेणार आहोत त्याच्यानंतर इथे एक मी परत घेतलेली आहे हिची बनवू शकतो ही रेसिपी करताना तुम्हाला सगळे विचारतील की ही रेसिपी कशी केली आम्हाला ही सांगा आता जे आपण मगाशी मिक्सर तयार केलं होतं मेथीचं ते आता या मसाल्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि आता हेही या मसाल्याला तेल सुटेपर्यंतच आपण फ्राय करून घेणार आहोत छान असं फ्राय करायचं आहे जेणेकरून यामधलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते निघून जाईल जेणेकरून आपला मसाला एकदम कोरडा होईल आता यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी ओतायचं आहे आणि हे आता आपल्याला एक पहिल्यांदा याची उकळी काढून घ्यायची आहे सगळ्यात पहिल्यांदा हे मिक्स करायचं आहे पाणी आणि याची आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे अशा प्रकारे तुम्हाला दिसत असेल बघा उकळायला लागलेलं आहे आता हे जे आपण मगाशी पीठ मळून ठेवलं होतं त्याच्यात आता हे आपल्याला असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत हे तुम्ही तुमच्या साईजनुसार करू शकता तुम्हाला बारीक हवे असेल तर बारीक करू शकता अशा प्रकारे मी याचे तीन गोळे करून घेतलेले आहेत आता जे आपण मगाशी उकळायला ठेवलं होतं आता त्याला छान अशी उकळी आलेली आहे इथे मी एक जाडसर कापलेली शिमला मिरची आणि दोन बारीक चिरलेले बटाटे घेतलेले आहेत तुम्ही याच्यापेक्षा जाडसुद्धा चिरवू शकता आता याची पहिल्यांदा आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे इथे एक मी चाळण घेतलेली आहे तुम्हाला दिसत असेल ही आपली वडी उकडण्याची चाळण आहे स्टीलची आता हे तेल घ्यायचं आहे आपल्याला हातावरती आणि अशा प्रकारे याला लावून घ्यायचं आहे चालण्याला तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे आता हे आपल्याला लावून घ्यायचं आहे जेणेकरून ते सगळीकडून ग्रीस होईल तेलाने आता जो आपण मग गोळा तयार केला होता तो गोळा याच्यावरती घ्यायचा आहे आणि असं चाळण फिरवत फिरत आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे आणि हे लाटताना अजिबात उचलायचं नाही अशा प्रकारे हे तुम्ही फिरवून फिरवून फिर लाटून घ्यायचं यामध्ये आता आपल्याला मेथीची पानं घ्यायची आहेत ती आणि अशा प्रकारे यामध्ये ठेवायची आहेच जेणेकरून त्याच्यावरती ती सगळी बसली जातील पानं आणि अशा प्रकारे आता त्याचा एक गोळा करून घ्यायचा आहे तुम्हाला दिसत असेल सगळ्यात पहिल्यांदा त्याचा असा एक छोटा मोदक बनवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे त्याचा एक चपटा पॅटीसारखा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला तुम्हाला दिसत असेल बघा छान असं हातावरती तुम्ही करू शकता आता आता हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला हे बिना उचलता लाटायचं आहे त्याच्यामुळे तुम्हाला ही चाळण फिरवावी लागेल फिरवत फिरवत आपल्याला ही लाटून घ्यायची आहे अशी मिडियम साईजची आपल्याला ही लातिंबी लाटून घ्यायची आहे तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे आता ही लाटून घेतलेली आहे आपण आणि आता ही सगळ्या बाजूने अशी सुट्टी करायची आहे काढून घ्यायची आहे अशा प्रकारे आपल्याला ही एका गोळ्याची लातिंबी लाटून झालेली आहे आता जे बाकीचे आपले गोळे आहेत ते सुद्धा आपण अशाच प्रकारे लाटून घेणार आहोत इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे छान असं कडकडीत तेल आपलं तापलेलं आहे जे आपण लातिंबी लाटून घेतली होती अशा प्रकारे आता तेलात सोडून घ्यायची आहे आणि ही हाय फ्लेमवरच आपल्याला तळायची आहे जेणेकरून ती छान अशी फुलली जाईल अशा प्रकारे आता आपण हे तळून घेणार आहोत ही, ही, ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती कारण ही रेसिपी खाल्ल्यानंतर सगळे तुम्हाला विचारतील की कशी केली कारण इंटरेस्टिंग रेसिपी आहे आणि एकदम चविष्ट ही रेसिपी लागते आता तुम्हाला दिसत असेल बघा खालच्या बाजूने आपली ही लाथिंबी भाजून झालेली आहे म्हणजेच तळून झालेली आहे आता ते आपण अशी गोल फिरवत फिरवत छान अशी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपल्याला ही पलटी करूनसुद्धा फ्राय करून घ्यायची आहे तुम्हाला दिसत असेल बघा एका बाजूने छान अशी फ्राय झालेली आहे दुसऱ्या बाजूने अशाच प्रकारे आपण ही फ्राय करून घेणार आहोत अशा प्रकारे आपली छान अशी बटाट्याची आणि शिमला मिरची ग्रेव्ही तयार झालेली आहे तुम्हाला दिसत असेल बघा खूप छान असा कलर आलेला आहे आणि टेस्टही खूप छान आहे याची आता हे आपण सर्व करून घेतलेलं आहे अशा प्रकारचे तुम्ही पुरी आणि भाजी बनवू शकता एकदम अस्सल हॉटेलची चव असणारी आणि एक अनोखी पुरी आहे ज्याच्या आतमध्ये आपल्याला मेथी सापडते सो खूप छान याची चव लागते ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा तुम्हाला दिसत असेल बघा एकदम क्रिस्पी अशी पुरी तयार झालेली आहे आणि ही पुरी तोडल्यानंतर त्याच्या तोड़ आतमध्ये तो मेथी सापडते चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये तोपर्यंत बाय बाय टाटा चिली फ्लेक्स वापरायचे आहेत अर्धा चमचा आपण रेड चिली फ्लेक्स वापरणार आहोत तुमच्याकडे जर रेड चिली फ्लेक्स अवेलेबल नसतील तेव्हा तुम्ही जर तुमच्याकडे वाळक्या मिरच्या अवेलेबल असतील लाल कलरच्या तुम्ही त्या मिक्सरमधून बारीक करून घेतल्या तरीही चालतील तुमचे लगेच चिली फ्लेक्स तयार होतील अशा प्रकारेत आपल्याला मॅगीच्या चमच्यानेही थोडंसं फेटून घ्यायचं आहे तुमच्याकडे जर बीटर अवेलेबल असेल तर तुम्ही त्या बीटरनेही फेटून घेतलं तरीही चालेल जास्त वेळ लागत नाही ही रेसिपी करण्यासाठी दोन ते ती। तीन मिनिटातील लगेच रेसिपी तयार होते आता आपण हे साईडला ठेवून घेणार आहोत त्याच्यानंतर इथे आपल्याला दोन टोमॅटो वापरायचे आहेत सगळ्यात पहिल्यांदा हे टोमॅटो छान असे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे त्याच्यानंतर त्याचा पुढचा डेट काढून घ्यायचा आहे आणि अशा धारधार चाकूने आपल्याला त्याचे स्लाईस करायचे आहेत तुम्ही याचे स्लाईस तुमच्या इच्छे पातळ केले तरीही चालतील इथे आज आपण मीडियम असे स्लाईस करून घेणार आहोत टोमॅटोचे इथे गोष्ट लक्षात ठेवा की टोमॅटो आपल्याला पिकलेला यूज करायचा आहे रेड कलरचा कच्चा टोमॅटो इथे वापरा फक्त कच्चा टोमॅटो वापरला तरीही चालेल पण शक्यतो तुम्ही पिकलेला टोमॅटोच घ्या त्याच्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला इथे बटर लावून घ्यायचा आहे जर तुमच्याकडे बटर अवेलेबल नसेल तेव्हा तुम्ही तूप किंवा तेल वापरलं तरीही चालेल आणि जर तुम्हाला बटर आवडतच नसेल तेव्हा तुम्ही तेल वापरू शकता त्याच्यानंतर हे सगळे टोमॅटोचे स्लाईस आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं चवीप्रमाणे टोमॅटोसाठी कारण आपण सुरुवातीला अंड्यामध्ये मीठ टाकलेलंच होतं सो टोमॅटो पुरतं आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे त्याच्यानंतर आपण जे वरती आता आपल्याला हे मिक्सर घालून घ्यायचं आहे जे आपण मगाशी फेटून ठेवले होतं त्याच्यानंतर आपल्याला इथे चीज घ्यायचं आहे इथे मी स्लाईसवालं चीज वापरलेलं आहे तुमच्याकडे जे चीज अवेलेबल आहे तैचीच्या मदतीने हे कट करून घ्यायचं आहे छोटे छोटे त्याचे स्लाईस करायचे आहेत तुकडे करायचे आहेत आणि ते या सगळ्यावरती पसरवून घ्यायचे आहेत जर तुमच्याकडे अशा प्रकारचं स्लाईसवाले चीज अवेलेबल नसेल तेव्हा तुम्ही जे पिझा बनवण्यासाठी चीज असतं खिसलेलं ते वापरलं तरीही चालेल आता हे थोडंसं आपण ग्रेट केलेलं चीज वापरणार आहोत थोडंसं असं पसरवून घालायचं आहे जेणेकरून ही रेसिपी छान अशी चविष्ट तयार होते आता याच्यावरती तुम्ही झाकणसुद्धा ठेवून शिजवू शकता किंवा अशीच उघडी शिजवली तरीही चालेल आता अशा प्रकारे आपलं हे चीज स्प्रेड करून झालेलं आहे गॅस आपल्याला मीडियम टू लो ठेवायचा आहे एकदम हाय फ्लेम करायचा नाही नाहीतर ते खालच्या बाजूनं करपलं जाईल आता याच्यावरती आपल्याला हे झाकण ठेवून हे छान असं आता एक ते दीड मिनिटासाठी आचेवरती शिजवून घ्यायचं आहे जेणेकरून यामधलं टोमॅटो थोडा कच्चा राहिला तरीही चालतो पण अंड छान असं शिजवून घ्यायचं आहे आणि याच्यावरती जे आपण चीज घातलेलं आहे ते सुद्धा वितळलं पाहिजे अशा प्रकारे हे तुम्हाला शिजवून घ्यायचं आहे ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती ही रेसिपी तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता नाश्त्याला झटपट होणार ही रेसिपी आहे हेल्दी रेसिपी आहे सो तुम्ही ही डाएटलासुद्धा खाऊ शकता इतकी टेस्टी ही रेसिपी तयार होते अशा प्रकारे आता एका प्लेटमध्ये काढून आपण ही सर्व केलेली आहे तुमच्याकडे जर पिझ्झा कटर अवेलेबल असेल तर त्याने तुम्ही अशा प्रकारे हे कट करू शकता आणि जर पिझ्झा कटर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चाकूच्या मदतीने हे कट केलं तरीही चालेल हे तुम्ही चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा असंच कोरडं नाश्त्याला खाल्लं तरीही चालेल जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईकसुद्धा करू शकता आणि कमेंटमध्ये लिहू शकता ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा चला तर मग बाय बाय टाटा